रामकृष्ण हरी. सज्जन हो, पंढरीची वारी, संत चोखोबा चरित्र थोडक्यात ऐका आणि त्यांचा अभंग आज विवरणासाठी आपण घेतलेला आहे. संत चोखोबा पंढरीपासून मंगळवेढा 21 मैलाच्या अंतरावर आहे पूर्वेच्या बाजूला. तिथले हे राहणारे. त्यावेळी अस्पृश्यता आणि स्पृश्यता अशा प्रकारचा तो काळ. त्यामुळे ज्याला आपण आता OBC वगैरे म्हणतो, महार आणि मांग, हे तर अगदी गावाच्या बाहेर मांगवाडा आणि महारवाडा असं म्हणून गावाच्या बाहेर त्यांची वस्ती असायची. इतकं स्पृश्यतेचं भयानक ते चित्र त्या काळामध्ये होतं. तेव्हा ते चोखोबा तिथून पंढरपूरला यायचे, पायी यायचे आणि तिथे इकडे तिकडे कुठे त्यांचे असतील नातेवाईक तिथं राहून रात्री उशिरा पांडुरंगाच्या महाद्वाराच्या बाहेरूनच पांडुरंगा पंढरी राया म्हणून दर्शन घ्यायचे. आता देव दिसायचा बी नाही, लांब असायचा, पण समोरासमोर येऊन ते आपलं भावनेने देवाला हाक मारायचे उशिरा, कारण कोणी पाहू नये, कोणी काय हे करू नये, इतका कठीण काळ त्या स्पर्शास्पर्शाचा त्यावेळी होता. एकदा काय झालं, चोखोबा चोख अंतःकरणातून होते, त्यांची भक्ती देवाला फार आवडायची. एकदा भगवंताने सगळे बडवे कुलपं लावून 10-11 वाजता गेल्यानंतर पांडुरंगाने त्याला दार उघडून आत घेतलं चोखोबाला. गप्पा रात्रभर मारल्या, आपला कंठ्याचा हार जो होता तो चोखोबाच्या गळ्यात घातला आणि इतक्या गप्पा रंगल्या चोखोबाच्या आणि पांडुरंगाच्या, आ हा हा हा. आणि हार घातल्यानंतर पांडुरंगालाही आनंद वाटला, चोखोबाला तर वाटणारच हो. साधा हार जरी कीर्तनकाराच्या गळ्यामध्ये घातला तर कीर्तनकाराला आनंद होतो. आणि त्या काळामध्ये प्रत्यक्ष पांडुरंगाने हार आपल्या गळ्यातला घातला आणि चोखोबाला केवढा आनंद झाला असेल. पण तो आनंद फार वेळ नाही टिकला हो. झालं काय की गप्पा रंगता रंगता वेळ कुणीकडे गेला समजला नाही. तत्कथनम तत्चिंतनम अन्योन्यम तत्प्रबोधनम, भक्त आणि देव त्यांच्या गप्पा रंगल्या. पहाटे 4 वाजल्या, बडवे आले, कुलप उघडले तर यांच्या गप्पा चाललेल्या. चाहूल लागल्याबरोबर देव झटकनी पेटीवर जाऊन उभा राहिले आणि चोखोबा सतर्क झाले. तेवढ्यात बडवे आत शिरले आणि चोखोबा पाहिलं चोखोबाला, अरे हा चोख्या दिसतोय म्हणाले, हा महार का आत कसा काय आला? धरला बडव्याने, लाथाबुक्क्याने तोडवायला लागले, मारायला लागले त्याला. तो गयावया करू लागला, अरे असं नका करू, मी नाही हो आत आलो, पांडुरंगाने मला आत घेतलं आणि त्याला तुम्ही काय असेल ते विचारा, तुम्ही भक्त आहात ना, पण मी होऊन आत नाही आलो, मी दार नाही उघडलं, त्याने मला आत घातलं, आत घेतलं आणि त्याने मला हा कंठा घातलेला आहे गळ्यामध्ये, मी काही नाही केलं. खोटा बोलतोस महारड्या, खोटा बोलतोस म्हणाले. आणि लाथाबुक्क्याने तोडवायला लागल्यानंतर तो कोणाला हाक मारणार हो? तेव्हा काय अशा संघटना आणि जातीवरून एकदम निषेधन प्रतिनिषेधन मोर्चे निघत नव्हते. तो हाक मारणार कोणाला? पडता जड भारी दासी आठवावा हरी, मग तो होणे दिशीन आडघाली सुदर्शन. पांडुरंगाला हाक मारायला लागला तो. धाव घाले वेठो आता, धाव घाले वेठो आता, चालू नको मंद आता, चालू नको मंद. विठोबा अरे धाव घाल. बडवे मज मारिता ती काय केला अपराध. मला बडवे मारतायत, मी काय अपराध केला नाही, तूच मला आत घेतलंस ना. विठोबाचा हार तुझ्या गळा कैसा आला. बडवे म्हणतात हार तुझ्या गळ्यात कसा काय आला, तू चोरटा आहेस आणि म्हणून मला लाथाबुक्क्याने मारतात. शिव्या देती म्हणते महारा देव बाटविला, चालू नको मंद. धाव घाले वेठो आता, चालू नको मंद. असा तो चोखोबा. त्यांचा हा अभंग आज आपण विवरणासाठी घेतलेला आहे, ऐका. दुम दुमले पंढरे, विठ्ठल विठ्ठल गजरे गजरे, दुम दुमले पंढरे, अवघी दुमदुमले पंढरे. चोखोबा म्हणतात आषाढी वारीमध्ये पंढरपूरला जेव्हा भक्त सगळे गोळा होतात आणि मग जिकडे तिकडे अवघे पंढरी दुमदुमून जाते, जी आज दुमदुमलेली आहे ते. होतो नामाचा गजर, दिंड्या पताकांचे भार. जिकडे तिकडे नामाचा गजर होतो आहे, दिंड्या पताकाचे भार थवेच्या थवे येत आहेत. निवृत्ते ज्ञानदेव सोपान, अपार वैष्णव ते जाण. त्याच्यामध्ये श्रेष्ठ जे वारकरी आहेत, निवृत्ती आहे, ज्ञानदेव आहे, सोपान आहे, अपार वैष्णव ते जाण. विठ्ठल विठ्ठल गजरे गजरे, दुमदुमली पंढरे, अवघी दुमदुमली पंढरे. हरे कीर्तनाची दाटे, तेथे चोखा घाली मिठे.
जिकडे तिकडे हरिकीर्तन चालू आहे. चोखोबा जिकडे तिकडे जातात तर लांबूनच जणू काय त्या कीर्तनाच्या पायावर मिठी मारतात, असा मिठी मारायचा, नमस्कार करायचा. काय भावपूर्ण हा अभंग आहे चोखोबांचा. त्या काळातला, ज्यांना पांडुरंगाच्या पायापर्यंत समाजाने जाऊ दिलं नाही असे चोखोबा, त्यांची समाधीसुद्धा पायरीला आहे. पायरीला चोखोबाचं दर्शन घेतल्याशिवाय पांडुरंगाचं दर्शन घेता येत नाही, सफल होत नाही. असे ते चोखोबा, अंतःकरणातून बाहेरून चोख भक्ती ज्यांची ते चोखोबा, त्यांचा हा अभंग आहे आणि त्यांचं थोडक्यात चरित्र आपणाला सांगितलेलं आहे. हे चरित्र नुसतं ऐकलं ना हा तर आपणाला एथ मोक्ष आहे आयता श्रवणाचे माझे. हे श्रवण केलं तरी आपल्याला पुण्य लाभेल, मोक्ष प्राप्त होईल, घरी बसल्या वारी तुम्हाला मिळेल, सफल होईल. असा हा रोजचा हा आपला ज्ञानदानाचा वारीचा आनंद तुम्हाला घर बसल्या देण्याचा प्रयत्न आपण करत आहोत आणि आजचा हा व्हिडिओ इथे संपवत आहोत. सज्जन हो, हा व्हिडिओ इतरांना जरूर पाठवा, लाईक करा आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. आनंद घेत राहा. रामकृष्ण हरी.